नमस्कार, मी रोशनी. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Press Marathi वर. आपण आज पुण्यातील मानाचे पाच गणपती पाहणार आहोत. त्यामध्ये आपण आलोय सध्या कसबा गणपतीकडे. तर चला पाहूयात. पुण्याचे ग्रामदैवत म्हणून ओळखला जाणारा कसबा गणपती हा पुण्यातील मानाचा पहिला गणपती आहे. शनिवारवाड्याच्या जवळ शहराच्या मध्यवस्तीत कसबा पेठ येथे कसबा गणपतीचे पेशवेकालीन मंदिर आहे. या मंदिराला चौदाशे वर्षाचा इतिहास आहे. विशेष बाब म्हणजे कसबा गणपतीची मूर्ती ही तांदळा स्वरूपात आहे. तांदळा स्वरूप म्हणजे ही मूर्ती घडवण्यात येत नाही. आठवड्यातून दोन वेळा या मूर्तीला शेंदूर लेपन केले जाते. या गणपतीच्या डोळ्यात हिरे आहेत. ही मूर्ती स्वयंभू असून साडेतीन फूट उंचीची आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील हे मंदिर आहे असे म्हटले जाते. सोळाशे छत्तीस मध्ये जेव्हा शहाजीराजांनी लाल महल बांधला तेव्हा त्याच्या बाजूलाच जिजामातांनी या मूर्तीची प्रतिष्ठापना केली. अठराशे त्र्याण्णव साली कसबा गणपतीच्या सार्वजनिक गणेशोत्सवाला सुरुवात झाली. पुण्याच्या विसर्जन मिरवणुकीचा प्रारंभ कसबा गणपतीपासूनच होतो. पारंपरिक वेशभूषेत खांद्यावर पालखी घेऊन ढोल ताशांच्या गजरात लक्ष्मी रस्त्यावरून या मूर्तीचे नदीमध्ये विसर्जन केले जाते. आताच आपण मानाचा पहिला गणपती कसबा गणपती कसा आहे पाहिला. चला जाऊयात मानाच्या दुसऱ्या गणपतीकडे, तांबडी जोगेश्वरीकडे जाऊयात. चला. ऐन गणेशोत्सवात आल्यामुळे आपण रोडवरती जी गर्दी आहे ती पाहू शकता. भाविकांनी किती पूर्ण रोड व्यापलेला आहे. रोज आपल्याला हा रो सगळा रोड सुमसान दिसतो, म्हणजे कोणी दिसत नाही एवढी पब्लिक. आणि आजच्या तारखेत पाहू शकता आपण ही गर्दी दिवसाच नाही तर रात्रीला पण अशीच असते. दोन दोन तीन तीन पर्यंत भाविक असे रस्त्यावर दिसतात आपल्याला दर्शनासाठी आलेले. तर चला आपण जातोय मानाच्या दुसऱ्या गणपतीकडे, तांबडी जोगेश्वरीकडे आपण जातोय. रस्त्याने जाताना आपल्याला लाल महल पण लागतो, आपण पाहू शकता व्हिडिओमध्ये. आपण पाहू शकता की लाल महल आपण जाता वेळी आपल्या उजव्या हाताला लागतो. मानाच्या दुसऱ्या गणपतीला जाता वेळी दगडूशेठ रोडला आपण सध्या लागलेलो आहोत. तर चला पाहूयात. आता आपण तांबडी जोगेश्वरी जवळ आलो आहोत. पुण्यातील मानाचा दुसरा गणपती तांबडी जोगेश्वरी. चला पाहूयात. मानाच्या पहिल्या गणपतीप्रमाणेच पुण्यातील मानाचा दुसरा गणपती म्हणजेच तांबडी जोगेश्वरी गणपती. भाऊ बेंद्रे यांनी बुधवार पेठेतील या गणेशोत्सवाला सुरुवात केली. तांबडी जोगेश्वरी ही पुण्याची दुसरी ग्रामदेवता मानली जाते आणि याच मंदिराच्या परिसरात गणपतीची ही मूर्ती असल्याने देवीच्या नावाने हा गणपती ओळखला जातो. हे.
हे मंदिर कसबा गणपतीच्या जवळ आणि अगदी मध्यवस्तीत आहे. आधी गणपतीची प्रतिष्ठापना तांबडी जोगेश्वरी मंदिरात केली जाते, पण दोन हजार सालपासून मंदिराच्या बाहेर मंडपात गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात येते. पुण्यातील मानाच्या गणपतीचे आणि इतरही मोठ्या गणपतीचे दरवर्षी विसर्जन करण्याची पद्धत नाही, पण तांबडी जोगेश्वरी गणपतीच्या मूर्तीचे दरवर्षी विसर्जन केले जाते आणि दरवर्षी नव्या मूर्तीची प्रतिष्ठापना केली जाते.
मानाच्या तिसऱ्या गणपतीला म्हणजेच गुरुजी तालीम गणपतीला आपण आलेलो आहोत. तर चला पाहूयात देखावा कसा आहे.
आपण सध्या आलो आहोत मानाच्या तिसऱ्या गणपतीजवळ. पुण्यातील मानाचा तिसरा गणपती म्हणजे गुरुजी तालीम मंडळाचा गणपती. सुरुवातीला हा गणपती तालीममध्ये बसवला जायचा, पण आता ही तालीम अस्तित्वात नाही. आता मंडपातच गणेशोत्सव साजरा केला जातो. या गणेशोत्सवाला विशेष म्हणजे लोकमान्य टिळकांनी गणेशोत्सव सुरू करण्यापूर्वी पाच वर्षे आधीच म्हणजे अठराशे सत्त्याण्णव साली या गणपतीच्या उत्सवाची सुरुवात झाली. या उत्सवाचा पाया रचला तो भिकू शिंदे, नानासाहेब खासगिवले, शेख कासम वल्लाद यांनी. हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक म्हणून हा गणपती ओळखला जातो.
आता आपण आलेलो आहोत मानाच्या चौथ्या गणपतीजवळ म्हणजेच तुळशीबाग गणपतीजवळ. तर चला पाहूयात.
पुण्याचा मानाचा चौथा गणपती म्हणजे तुळशीबाग सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचा गणपती. हा गणपती त्याच्या उंचच्या उंच मूर्तीसाठी ओळखला जातो. महिलांचे आवडते खरेदीचे ठिकाण म्हणजे तुळशीबागेच्या मध्यभागी याची प्रतिष्ठापना आहे. दक्षिण तुळशीबागवाले यांनी एकोणीसशे साली या गणेशोत्सवाला सुरुवात केली. विशेष म्हणजे ही मूर्ती फायबरची आहे. ज्येष्ठ मूर्तिकार डी एस खटावकर हे अनेक वर्षापासून या मूर्तीचे आरास करायचे. आता त्यांच्या मृत्यूनंतर त्यांचा मुलगा हे काम करतो. पुण्यातील हलत्या देखाव्याची सुरुवात श्री तुळशीबाग गणपती मंडळाने केली होती.
तर फायनली आपण आलेलो आहोत पुण्यातील मानाच्या पाचव्या गणपतीकडं, तो म्हणजे केसरीवाडा. तर चला पाहूया.
आता आपण आलो मानाच्या शेवटच्या पाचव्या गणपतीजवळ. पुण्यातील शेवटचा व पाचवा मानाचा गणपती म्हणून जो ओळखला जातो तो म्हणजे केसरीवाडा गणपती. अठराशे चौऱ्याण्णव पासून केसरी या लोकमान्य टिळकांच्या संस्थेने हा गणेशोत्सव सुरू केला. त्यावेळी लोकमान्य टिळक हे विंचूकर वाड्यात राहत होते. एकोणावीसशे पाच पासून टिळकवाड्यात केसरी या संस्थेचा उत्सव होऊ लागला. त्यावेळी गणेशोत्सवात लोकमान्य टिळकांची व्याख्याने या ठिकाणी होत असे. या गणपतीची विसर्जन मिरवणूक देखील पालखीतूनच निघते. मानाच्या पहिल्या चारही गणपतींच्या विसर्जनाची मिरवणूक लक्ष्मी रस्त्यावरूनच केली जाते. मात्र केसरीवाड्याचा गणपतीची मूर्ती केळकर रस्त्यावरून जाऊन विसर्जित होते.
या व्हिडिओबद्दल तुमचे मत, तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि अशाच रोज नवनवीन बातम्या आणि नवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या प्रेस मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.